नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे परभणी जिल्ह्यातील दोन मंडळात अतिवृष्टी. त्यानंतरची बातमी आहे नांदेडमध्ये रोहियोच्या कामाचे नव्याण्णव कोटी थकले. त्यानंतरची बातमी आहे ग्रामसेवक आरोग्य सेवकांच्या अठरा जुलैपासून होणार परीक्षा. त्यानंतरची बातमी आहे कोकण घाटमाथा पूर्व विदर्भात पावसाचा रेड अलर्ट. त्यानंतरची बातमी आहे महिनाभरातील वाढीनंतर विदर्भात तूर भाव दबावात. त्यानंतरची बातमी आहे खानदेशात मक्का दर एकोणतीसशे रुपयापर्यंत. त्यानंतरची बातमी आहे पीक विमा घोटाळा, आंध्र प्रदेशातील ठगाला बेड्या ठोकण्याचे आव्हान. त्यानंतरची बातमी आहे एन सी सी एफ कांदा खरेदीचे शेतकऱ्यांना पैसे मिळेनात. त्यानंतरची बातमी आहे भाजीपाला जोमात, शेतकरी ते ग्राहक भाज्यांची विक्री, टोमॅटो दर तेजीत. त्यानंतरची बातमी आहे कोल्हापूर जिल्ह्यात पिकांना पोषक हवामान, चोवीस तास मुसळधार, हवामान विभागाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे उजनीत दीड महिन्यात वाढले एकोणीस टी एम सी पाणी. त्यानंतरची बातमी आहे खानदेशात केळीची कमी दरात खरेदी सुरूच. त्यानंतरची बातमी आहे कांदा रोपवाटिकांना पावसाचा फटका. त्यानंतरची बातमी आहे आणखी तीन दिवस पावसाचा जोर, राज्यातील आठ जिल्ह्यांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट. त्यानंतरची बातमी आहे पीएम किसानची कॉफी, नमो शेतकरी सन्मानपासून हजारो शेतकरी वंचित, लाखो रुपये अडकले. त्यानंतरची बातमी आहे पीक विमा भरणाऱ्या सी एस सी केंद्र चालकांची आर्थिक कोंडी. त्यानंतरची बातमी आहे महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांचं तीन लाखापर्यंतचं कर्ज माफ करण्याच्या तयारीत. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.